नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीसपदी समाजसेविका जयश्रीताई पाटील यांची निवड. पक्षाची विचारधारा आणि धोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध, जयश्रीताई पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी सामाजिक कार्यकर्त्या, युवा समाजसेविका जयश्रीताई पाटील यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या सूचनेनुसार प्रदेश महिला सरचिटणीसपदी जयश्रीताई पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. जयश्रीताई पाटील या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात युवा समाजसेविका म्हणून परिचित आहेत. गोरगरीब जनतेला आधार तर कोरोना व महापुरासारख्या मोठ्या संकटात आपल्या जीवाची पर्वा न करता काम करणारी समाजसेविका म्हणून लोकप्रिय ठरलेल्या आणि सर्वसामान्यांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या जयश्रीताई पाटील यांनी अजितदादा पवार यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून स्वीकारले आहे. पक्ष नेतृत्वाने दिलेली जबाबदारी समर्थपणे निभावून मिळालेल्या संधीचे सोने करू समाजात जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी व महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस पदाचे स्तर उंचवण्यासाठी तसेच पक्षाची विचारधारा आणि धोरण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी सांगली जिल्हा शहराध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, कार्याध्यक्ष जमील बागवान, सांगली जिल्हा नियोजन समितीचे बिरेंद्रदादा थोरात, सांगली शहर जिल्हा महिला अध्यक्षा राधिका हारगे यांच्या हस्ते पत्र देण्यात आले.